फोटो आणि फोनवरनच रणवरे सर आमच्या या मॅडमचा माझा कधी संपर्क आला नाही, सगळं आमचं रणवरे सर मॅनेजमेंट करायचे. तर चव्वेचाळीस हजार लोकांचा आपण काय केलेलं आहे सर, टप्पा पार केलेला आहे. आज आपण काय ठेवलंय बाबी तुमच्या हस्ते ते प्रदर्शन पण ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या इव्हेंटला येऊन गेलेले आहात. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या माध्यमातून चव्वेचाळीस हजार लोकांना आपण मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा लाभ देण्यात काय झालेलं यशस्वी झालेलं आहे. आता विषय मॅडम, आपले जे भारतीय हॉस्पिटलला गाडी गाडी जाते तशीच आपली सांगलीला, मला वाटतं पोळका आपलं मिंड काकांचं ऑपरेशन मी सांगलीला केलेलं आहे. तर सांगलीला मांस काढायचं ऑपरेशन आपण काय करतो, सगळं फ्री करतो. आणि ह्या बाबीत गाव निवडण्याचं कारण असं आहे की बारामतीला आपलं सेंटर आहे मॅडम, बारामतीच्या तिथून दर महिन्याच्या पाच तारखेला शंभर एक लोक ऑपरेटिव्हला जातात. किती? शंभर लोक. तर ह्या गावाने भरपूर काय दिलेलं आहे. आता सरपंच साहेब आता काय बाकीचे सदस्य नाहीत, म्हणलं ठराव बिराव आज पास करून घ्यावं. म्हणजे या गावामुळं की आज मी चव्वेचाळीस हजार लोकांचा टप्पा पार केला. हे करत असताना दुसरी एक माझी विनंती आहे मॅडम की आम्ही बुधराणी हॉस्पिटल बरोबर टाईप आहेत किंवा देसाई बरोबर आपल्या बा ह्याच्यात मला वाटतं रेडणीचे आजोबा आलेत. तुपे कुठे आहेत? तुपे आहेत का? तुपे बसा बसा आजोबा तिथंच. तर गेल्या वेळेस ते तुपे आजोबा आपण रेडणीचे इथून ऑपरेटिव्हला पाठवले होते आपल्या हॉस्पिटलला. हॉस्पिटलबद्दल आज म्हणजे मी लोकांना सांगतो मॅडम की तिथं M B B S M D doctor शिकून बाहेर निघतात, बरोबर ना? म्हणजे आपलं ते विद्यापीठच आहे. अशा हॉस्पिटलला तुम्ही सर्जरी करायला जाता तर चांगल्या पद्धतीची तुम्ही आमच्या लोकांना सेवा देताय, याबद्दल मी काय करेल पहिलं तुमचं आभार मानतो. दोन वर्ष पूर्ण होत्यात आपले बारामती सेंटरच्या तिथून आपण जागतिक पर्यावरण दिवस उद्या पाच तारीख झाली योगायोगाने आपली सुद्धा तिथली ऑपरेशनची.
ठेवू का?
तर आपण काय केलं मॅडम, तिथे येणारे लाभार्थी त्यांचे नातेवाईक आणि वेगवेगळे पाहुणे बोलवतो आपण सेंटरला.
हां. नाही, इथं वाशिम चाललंय.
आज कसं तुम्हाला मॅडम आज पाहुणे म्हणून इथं आमंत्रित केलं, मिंड काकांना आमंत्रित केले, तर त्यांना आपण चिंचेचंही रोप देतो मॅडम.
हो हो, चालेल चालेल, पोचल्यावर करेन फोन.
तर हे रोप माझ्या दृष्टीनं महत्वाचं काय त्याचं कारण सांगतो.
हो, घेतलाय.
एक चिंच आमच्या भाषेत पाच ते सहा हजार रुपये उत्पन्न देते.
ठेवू का?
तर दिलेलं रोप आहे, सगळे पेशंट आणि नातेवाईकांना विनंती आहे, एक चिंचेचं झाड बोरकर काका किती देते, चार पाच हजार रुपये उत्पन्न देतं. मॅडमला विनंती करतो की या कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा द्यावा.
नमस्कार. या ठिकाणी आपण सर्व लाभार्थी, त्याचप्रमाणे भारती हॉस्पिटलचे सर्व मॅनेजमेंटचे लोक आहेत, काही डॉक्टर्स आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर पत्रकार आहेत, फडतरे साहेब आहेत तिथं, या कार्यक्रमाला माहिती नाही, मिलिंद साहेब आहेत. आणि हे उत्सवमूर्ती जे जे तुमच्यासाठी काहीतरी सेवा करण्याचा प्रयत्न करतात ते खरं तर सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करते, कारण ती जी सेवा दिली जातीये ती खरंच अतिशय म्हणजे मी म्हणते की आम्ही फलटणकर करतो. सेवा सदन मिरजचं आमच्या हॉस्पिटलशी टायअप आहे. आमचे पंचवीस हजारापर्यंत आता पेशंट गेलेले आहेत. आम्ही ते पेशंट घेऊन जातात, तुमच्यासारखंच ती सेवा देतात. पण इथे ऐकल्यानंतर, म्हणजे यांचा आकडा ऐकल्यानंतर मला सुद्धा कौतुक वाटलं की या ग्रामीण भागातून जवळजवळ चाळीस त्रेचाळीस हजाराचा टप्पा त्यांनी पार केलेला आहे आणि ही सेवा अतिशय उत्साहाने ते करतायत. खरं त्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच. या ठिकाणी या छोट्या गावामध्ये ऑप्टिकल्सची पण त्यांनी सेवा दिलेली आहे. त्या शॉपसाठी, त्या आर्टिकलचं शॉप आता त्यांच्या मिसेस सुरू करतायत, त्यासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी मी व्यक्त करते. खरं तर मला सांगावं असं एवढंच वाटतं की आपण आपल्या प्रकृतीची, आरोग्याची जर काळजी घेतली तर खूप काही गोष्टी सोयीच्या होतात. माझं लग्न झाल्यानंतर माझे सासरे म्हणायचे की अरे डोळ्याची तुम्ही काळजी घ्या. डोळ्याची काळजी घ्या म्हणजे नक्की काय केलं पाहिजे, तर तुम्ही डोळ्यामध्ये काही सोडू नका, दोन टाईम फक्त डोळे स्वच्छ धुवा, बाकी काही करू नका. मला थोडासा छोट म्हणजे नंबर होता, पण मग तो नंबर एक सहा महिन्यामध्ये म्हणजे माझा कमी झाला असं मला जाणवलं. पण मला मी या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टिकोनातून एवढंच सांगेन की आपलं आरोग्य आपल्या हातात आहे, आपण जपू शकतो, सांभाळू शकतो. आणि आता खरं तर इथे वयस्कर व्यक्ती आहेत, ह्यांना मी जास्त काही सांगणं योग्य नाहीये. आपण या ठिकाणी उत्साहाने आणि त्यांच्या प्रयत्नांना आपण प्रोत्साहन देता, आपल्या डोळ्याची त्यांच्याकडून जी चिकित्सा होते आणि आपल्या मोतीबिंदू असेल किंवा इतर काही तुमचे उपचार असतील, हे अतिशय सेवाभावी ते लोक करतात. यासाठी मी या ठिकाणी सर्वांचं कौतुक करते, अभिनंदन करते. आणि आपले जी नेत्र चिकित्सा, नेत्राचे काही जे उपचार असतील ते यशस्वीपणे पार पडतायत आणि पार पडो याच मी शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
त्यांची अशीच प्रगती होऊ दे आणि आमच्याकडे ते पेशंट पाठवत राहू दे. आम्ही त्यांचं सविस्तरपणे ऑपरेशन करून परत पाठवण्याची व्यवस्था करू. आणि ज्यांचा कुणाचा हो हो आणि ज्यांचा कुणाचा अनुभव चांगला असेल त्यांनी शेअर करावा.
हो, एकच मिनिट. मी इकडे कुठल्या हॉस्पिटलला ऑपरेशन केले आजोबा? हा, नाव घ्या हॉस्पिटलचं, नाही तर काय व्हायचं, हॉस्पिटलचं नाव राहायचं आजोबा. त्या भागात मॅडम घरोघरी लोक आहेत आमची, घरोघरी. माझे नाव शरद भास्कर शिर्के. अष्टविनायक ऑप्टिकल यांच्या माध्यमातून चव्वेचाळीस हजार चारशे लोकांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेचा यशस्वी लाभ देण्यात आलेला असून शाखा विस्तारीकरणाचा जो मानस होता ते डोर्लेवाडी येथे अष्टविनायक ऑप्टिकल शाखा नंबर दोन ही सुरू करून पुण्याच्या भारती हॉस्पिटलचे शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. याच्यातील मोतीबिंदू पात्र लाभार्थ्यांना शस्त्रक्रियेसाठी पुण्याच्या भारती हॉस्पिटल येथे पाठवण्यात येणार आहे.